नमस्कार मित्रांनो, आता अमेरिकेमध्ये अ, वॉशिंग्टन डी सीला जाताना आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे आणि तुम्हाला ही जी बिल्डिंग वाटते ही काय कलेक्टर ऑफिस किंवा अ, सरकारी इमारत वगैरे असं काही नाही किंवा खाजगी राजवाडा पण नाही. काय तुम्हाला मी दाखवतो, जे प्रवासी प्रवास करतात त्यांच्या विश्रांती स्थळ हे कशा प्रकारचं अमेरिकेमध्ये असतं तुम्हाला दाखवतो. इथे तुम्हाला कुठेही कचरा पडलेला दिसत नाही. कचऱ्यासाठी पेपर, प्लास्टिक, ॲल्युमिनियम ह्याचं वर्गीकरण करायचं आहे. जर तुमच्यासोबत कुत्री असतील तर तुम्हाला दाखवतो, तिकडे दोन कुत्री फिरतायत. त्या कुत्र्यांना फिरवण्यासाठी त्यांची शूशी करायची, ते तिकडे गार्डनमध्ये फिरवायचं. त्यांनी काय केलं, तिथे ते बॅग ठेवलेले आहेत, बॅग आणि ते डस्टबिन पण ठेवले, त्यात ते भरायचं. कुठेही नाही तर माझं कुत्रं कुठेही हगवील, हे इथं चालत नसतं. हे रेस्टरूम आहे. ड्रायव्हर, क्लीनर, प्रवासी यांना थांबण्यासाठी, ड्रायव्हर क्लीनरसाठी, प्रवाशांसाठी सुद्धा बघा केवढी मोठी व्यवस्था असते. स्वच्छता बघा, टापटीप बघा, कुठेही तुम्हाला अं, भिंती रंगवलेल्या, कुठं कचरा पडलाय वगैरे असं काही तुम्हाला दिसत नाही. जर कोणाला काय वाचायचं असेल तर इथे पुस्तकं ठेवलेली आहेत, गाईड्स ठेवलेली आहेत, तुम्ही ते वाचू शकता. जर तुम्हाला काही खायचं प्यायचं आहे त्याची पण व्यवस्था आहे.
Some of the uh, heavy showers on top of the lake. But there's a
vending machine ठेवलेले आहेत. तुम्हाला काही खायचं आहे, तुम्हाला काही प्यायचं आहे, कुरकुरे वगैरे काय सगळे तुम्हाला खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आहे. इथे बसून तुम्ही ते खाऊ शकता छानपैकी. इकडे पण आहे बघा welcome centre. इथे बऱ्याच गोष्टी तुम्हाला ठेवलेल्या आहेत. जर तुम्हाला काही माहिती लागत असेल वगैरे ती सगळी देण्यासाठी ट्रॅव्हल गाईड्स आणि आणखी बऱ्याच गोष्टी इथं आहेत. आता पाठीमागे आपण जाऊ. आता आपण या रेस्टरूमच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. इथे तुम्हाला सगळे ट्रक दिसतात बघा. हे सगळे ट्रक इथे मुक्काम अ, आराम करण्यासाठी थांबले, त्यांचे ड्रायव्हर वगैरे ह्या सगळ्यांची झोपण्याची व्यवस्था अशा चांगल्या रूममध्ये केलेली असते. आणि तुम्ही बघू शकता की किती उच्च प्रतीचं बांधकाम, उच्च प्रतीची स्वच्छता, टापटीप, कुठेही काही कुणी भिंत रंगवलेली नाही, कुठं कचरा पडलेला नाही, काय नाही, सगळं एकदम टापटीपीत असतंय. शिस्त आणि स्वच्छता आणि प्रगती ही तिन्ही गोष्टी एकत्र जातात हे तुम्हाला पाहायला मिळते. आणि हे अमेरिकेमध्ये तुम्हाला जे भव्य स्ट्रक्चर दिसतंय ते साध्या रेस्टरूमचं, म्हणजे ड्रायव्हर, क्लीनर आणि प्रवासी यांच्या जस्ट थांब्यासाठी, त्यांना जर जास्त प्रवास झाला असेल, झोप येत असेल तर झोपण्याची व्यवस्था आहे. आणि रात्री अपरात्री जर गाडी थांबली तर त्या प्रवाशांच्या सोयीसाठी इथे बाहेर एक गाडी तैनात असते, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतो आणि पूर्ण काळजी घेतली जाते की कुठे कसल्याही प्रकारची चोरी मारी लुटमार होणार नाही आणि प्रवाशांची कुठल्याही प्रकारची आबाळ होणार नाही, याची काळजी अमेरिकेत प्रशासन घेत असतं. Thank you.